नमस्कार मित्रांनो, रात्रीची नगरी या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या अगोदरच्या कथेच्या भागामध्ये आपण ऐकलेलं असेल, सध्याच्याला आपली आपल्या चॅनलवर ज्योतीचे लाडू या कथेची मालिका सुरू आहे. या अगोदरचे पाहिलेले नसतील तर कृपया चॅनलच्या पेजवरती जाऊन या अगोदरचे भाग पाहावेत, त्यामुळे तुम्हाला मिळणारा आनंद दुप्पट मिळेल आणि संपूर्ण कथा काय होती ती तुमच्या लक्षात येईल. जर तुम्ही असा आदलामधला भाग पाहिला तर लक्षात काहीच येणार नाही. त्यामुळं मी आपणास परत एकदा विनंती करतो की चॅनलच्या पेजवरती जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहावेत आणि जर आपण अगोदरचे सगळे व्हिडिओ पाहिले असतील तर आपले खूप खूप आभार. आता सुरुवात तुमचा जास्त वेळ न घालवता मी आजच्या कथेला थेट सुरू करत आहे. तिथे जवळच असलेल्या टेबलवर मी पाहिलं, एक मधाची बाटली पडलेली होती. त्या मधाच्या बाटलीमध्ये संपूर्णपणे भरलेली बाटली होती ती. त्या मधाच्या बाटलीमधला मध मी माझ्या हातावर घेतला आणि तो मध मी तिच्या बोंडसाला लावला. ज्योतीचे दोन्ही बोंडसं म्हणजे तिच्या बॉलचे निपल्स मी त्या मधामध्ये बुडवून काढले आणि मी हळूवारपणे त्यांना चोखू लागलो. हळूहळू मी तो तो सर्व मध तिच्या अंगाला घासू लागलो. मी तिच्या बेंबीपर्यंत तो मध घासला आणि माझ्या जिभेच्या सहाय्यानं तिच्या शरीराला चाटायला सुरुवात केली. तिचं शरीर इतकं मस्त होतं आणि मध मस्त होतं की त्याच्याकडे नुसतं मला बघतच राहावं असं वाटत होतं. तिचं संपूर्ण शरीर मखमली होतं. मग जसं जसं मी तिच्या शरीराला चाटू लागलो तशी तशी ती एकदम जोशमध्ये येऊ लागली. ती एकदम गरम होऊ लागली होती. तिचं शरीर ताप लागलं होतं. ती खूप गरम होते हे माझ्या लक्षात आलं. मग तिनंसुद्धा मला मला विचारलं, बाटली मला देतोस का? तसं मी तिला म्हणालो, तू बाटली घेऊन काय करणार? तशी ती म्हणाली, तू जे करत आहेस तेच मला पण करायचे. मग तिला म्हणालो, अगं तुझी निपल्स इतके आखूड आहेत की तुझ्या तोंडापर्यंत पोहोचणार नाहीत. तशी ती हसू लागली आणि मला म्हणाली, तुला काय करायचं आहे, दे तू बाटली. मग तिनं माझ्या हातातली ती मधाची बाटली घेतली आणि माझ्या हातात टोप्याला मध लावला आणि ती त्याला जिभेच्या साहाय्याने खेळवू लागली. मित्रांनो, या अगोदर मी बऱ्याच महिलांना आणि बऱ्याच स्त्रियांना तसेच बऱ्याच चोखलं होतं, परंतु हा अनुभव माझ्यासाठी नवीन होता, कारण कोणत्याच महिलेला माझ्या मध लावून चोखलेलं नव्हतं. मग ती हळूवारपणे जिभेने माझा टोपा अशा प्रकारात खेळवत होती की जसं ती जिभेच्या साहाय्यानं एखादा आईस्क्रीम खात आहे. आता मी तिच्यापासून बाजूला झालो होतो आणि पलंगावर माझे हात पाठीमागच्या बाजूला टेकून मदमस्तपणे पलंगावर बसून माझ्या हाताची चोट चोखत होती. त्याची मजा मी लुटत होतो. मित्रांनो, मला आता तिची गोळे दाबावेत अशी इच्छा होऊ लागली. मग मी माझे हात पुढे केले आणि तिचे गोळे दाबू लागलो. ती माझा पूर्णपणे तोंडात घेतलं आणि ती त्याला तोंडात घेऊन खेळू लागली. मग त्या मधाच्या बाटलीमध्ये आणखीन मध होता. तो मधाचा तो मध मी माझ्या बोटावर घेतला आणि तिच्या ओठांना लावला. तशी ती मला म्हणाली, ओठांना मध लावायची काय गरज आहे, माझे ओठ तर अगोदरच खूप गोड आहेत. तसं मी म्हणालो, हो गोड पण आहेत आणि रसिले पण आहेत, एकदम रसदार आहेत.
मग ती हसू लागली. मग मी तिचे ओठ माझ्या तोंडात घेतले आणि तिच्या ओठांना मी चावू लागलो. मग ती मला म्हणाली, थोडं वर येऊ का? तसं मी म्हणालो, हो ये ना. आणि मग मी पूर्णपणे पलंगावर सरकलो. मित्रांनो, मी जसा पलंगावर पोहोचलो तशी ती सुद्धा वर आली. मग मी परत एकदा मध तिच्या खालच्या भागाला लावला, म्हणजे तिची जी फट होती त्या फटीच्या वरच्या भागाला मध लावला आणि माझ्या जिभेच्या साह्यानं तिथं चाटू लागलो. आता ती एकदम जास्तच गरम झाली होती. तिचा कामरस पाझरत होता. तिच्यातून पाणी बाहेर येऊ लागलं होतं, यायला लागली होती. ती फिलिंग अशी होती की त्या फिलिंगचं वर्णन मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकणार नाही. तुम्ही इमॅजिन जर केलं तर तुमच्या लक्षात येईल. त्यावेळा मी सातव्या आसमानामध्ये होतो असं म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. असाच काही वेळ गेला. मी तिच्यासोबत खेळत होतो, तीसुद्धा माझ्यासोबत खेळत होती. आता आमच्या दोघांच्या अंगावर कसलाच तीळ मात्रसुद्धा कपडा नव्हता. आम्ही दोघे पण पूर्णपणे नग्न होतो. मग हळूवारपणे मी तिला म्हणालो, तुझी फट फाकव, मी माझा हत्यार कोंबणार आहे. तशी ती मला मला म्हणाली, राजेश, मी तर ह्या क्षणाची कधीपासून वाट पाहते. तुझ तुझेच नखरे चालू आहेत, तूच मला कधीपासून तरसावत आहेस. मी तिला म्हणालो, ठीक आहे ना, मग आता प्रतीक्षा संपली आहे, तू तुझी फट फाकव. मग ती मला म्हणाली, घुसव तुझं हत्यार. मग मी माझं हत्यार फटीवर टेकवलं आणि आत ढकलायचा प्रयत्न करू लागलो. अगोदरच ती बुळबुळी झालेली तिची फट आणखीनच फाकली आणि माझं हत्यार मी तिच्या फटीमध्ये घातलं. तसं पचाक असा एक आवाज आला आणि माझं पूर्ण हत्यार गेलं. जसं मी हाडू लागलो तसं तिनं माझ्या कमरेला पकडून घट्ट मिठी मारली आणि मला बाहेर ओढण्यापासून रोखू लागली. तसं मी तिला म्हणालो, काय का झालं? तशी ती मला म्हणाली, तुझ्या हत्यार मी करून घेत आहे, थोडं राहू दे ना. मग मी तसंच शांत पडून राहिलो. ती खाली होती आणि मी वर होतो. मग हळूहळू तिने माझ्या कमरेवरचा प्रेशर कमी केलं आणि मला पकडलेली मिठी सैल केली. तसा मी माझी कमर वर केली आणि परत एक दणका दिला. हळूहळू मी आत बाहेर आत बाहेर करू लागलो. आता मला मस्त मजा यायला लागली होती. तशीच ती मला खूप चेतवू लागली होती. मग जसं मी माझी कंबर हलवून तिला फटके देऊ लागलो तसं तीसुद्धा मला मस्त मजा देऊ लागली. ती माझ्या जिभेसोबत खेळू लागली खेळू लागली, माझ्या गालाला चावू लागली. असं बराच वेळ घडत होतं. मित्रांनो, मी तिच्यासोबत किती पण तिला फटके दिले तर ती विवळत नव्हती. राजेश, ठोक ना आणखीन, ठोक ना आणखीन, मला खूप मला खूप आग लागली आहे रे, खूप इच्छा आहे मला तुझ्याकडून ठोकून घ्यायची. मी तुझ्यामध्ये वेडी झाली आहे, तुझ्यासारखं शरीर मी आतापर्यंत पाहिलंच नाही. ती सारखी सारखी माझ्या शरीराची स्तुती करत होती. मग मी तिला म्हणालो, आता बस झालं, हवेत घेऊन जाऊ नकोस, सर्व काही शरीर मी तुला सोपवलं आहे ना, तुला जसं पाहिजे तसं मी ठोकून काढतो. मग ती मला म्हणाली, हो, माझ्याच फाडून टाक, माझे महिना आज चुराडा करून टाक माझ्या महिन्याचा, तिची फट मोठी करून टाक. मित्रांनो, आता मला जास्त चव येऊ लागला. मग मी तिचे पाय आणखीन फाकवले, तिच्या कमरेखाली एक उशी दिली. अगोदरच तिची बॅक साईड खूपच मोठी होती आणि आता कमरेखाली उशी दिल्यामुळं ती आणखीनच उंचावली गेली. ती खालून कमर उचलल्यामुळं वरची फट थोडीशी रुंदावली गेली होती. मग मी तिला कचाकच दणके देऊ लागलो. मग मी माझ्या मांड्या जवळजवळ घेतल्या आणि गुडघे टेकून तिच्याजवळ कोणत्या पोझिशनमध्ये बसलो असेल तुम्ही हे इमॅजिन करू शकता. मग मी तिच्याजवळ बसून तिला फटके मारू लागलो. मी बाजूला था बसून झोपलो होतो तर ती खाली आडवी पडली होती. असाच काही वेळ खेळ चालू झाला. खोलीमध्ये सर्वत्र पचाक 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 असाच आवाज गुंजू लागला होता. मित्रांनो, मी इतकी मजा घेऊ लागलो होतो, तीसुद्धा मला मस्त मजा देऊ लागली होती. ती तिच्या हाताच्या सहाय्याने बाजूची उशी गच्च पकडत होती. स्वतःची ओठ स्वतःच्या दाताने चावत होती. आता तिला राहवत नव्हतं. मग ती मला म्हणाली, राजेश मला राहवत नाही रे, आणखीन जोरक्यात दणके दे. मग मी तिला म्हणालो, तू पालती होतीस का? तशी ती म्हणाली, म्हणजे कसं? मी म्हणालो, घोडी घोडी, डॉग शॉट लावूत आपण. तिला डॉग शॉट पण माहीत होता. ती मला म्हणाली, अशा प्रकारचं बऱ्याच वेळा मोबाईलवर पाहते, परंतु असं कोणाकडून ठोकून घ्यायचा प्रसंग आला नाही. माझा बॉयफ्रेंड पण इतका तुझ्यासारखा ताकदवर नव्हता. थोडा दोन चार दणके दिले की त्याचं पाणी गळत असे. आणि महिलांना मात्र वरबडून करकचून ठोकून घ्यावं असं वाटत असतं. महिलांची आग खूप मोठी असते, परंतु त्या उघडपणे बोलू शकत नाहीत. मी म्हणालो, ठीक आहे ज्योती, तू काळजी करू नकोस. मी तुला असं मस्त ठोकून काढेन की तू असं असे ठोके तुझ्या आयुष्यात कधीच घेतले नसतील. तुला आतापर्यंत कुणीच असले दणके दिले नसतील. मग ती मला म्हणाली, गावाकडचे दणके म्हणजे गावरान दणके. हे दणके मी कधीच विसरणार नाही. तू मला ठोकून काढ. आणि आता तू मला माझ्या गावाकडे येऊन पण ठोकायचं आहे. मी तुला माझा आजपासून बॉय बॉयफ्रेंड मानला आहे. मी म्हणालो, ठीक आहे ज्योती, तुला जेव्हा इच्छा होते तेव्हा मी तुला माझा नंबर देतो, तेव्हा तू मला कॉल कर आणि मी तुझ्याकडे येईन. मग ती मला म्हणाली, कार्यक्रम संपल्यानंतर नंबर दिलास तर चालेल, आता एवढी काही गडबड नाही. मग मी हसू लागलो. तिचं व्यंगात्मक बोलणं माझ्या लक्षात आलं. मी काही माझा कार्यक्रम संपून तिला लगेच मोबाईल नंबर देणार नव्हतो. आमच्या दोघांचे पण मोबाईल बाजूच्या टेबलवर होते. तेवढ्यामध्ये माझा मोबाईल व्हायब्रेट करू लागला. मी कार्यक्रम करण्याच्या अगोदर मोबाईलला व्हायब्रेट व्हायब्रेशन मोडवर टाकलं होतं, परंतु ज्योतीने मात्र तिचा मोबाईल सायलेंट मोडवर टाकला होता. तिला एकदा दोनदा कॉल येऊन गेला असला तरीसुद्धा आमच्या लक्षात आलं नव्हतं, परंतु मला आलेला कॉल मात्र लगेचच लक्षात आला. ते व्हायब्रेट होऊ लागलं तसं मला अडचण होऊ लागली. मी काय लोक असतात. तशी ती म्हणाली, कुणाला काय माहीत आहे तुझा खेळ चालू आहे म्हणून. मग मी हसू लागलो. मग ती मला म्हणाली, घरातलं कुणी उठण्याच्या अगोदर किंवा आपल्याला जास्त जास्त डिस्टर्ब होण्याच्या अगोदर तो मोबाईल सायलेंट करून टाक. मी ठीक आहे असं म्हणून तिच्यावरून उठलो आणि बाजूला जाऊन मोबाईल घेतला. तसं पाहिलं तर त्यावर अशोकचे दोन मिस कॉल पडले होते. मित्रांनो, आता त्याचं माझ्याकडं काय काम निघालं होतं हे मला माहीत नव्हतं. मग मी त्या त्याला एक मेसेज केला, I will call you back असा मेसेज टाकून मी मोबाईलला सायलेंट मोडवर केलं आणि मोबाईलची लाईटसुद्धा मला दिसू नये, कुणाचा जरी कॉल आला तरी मला डिस्टर्ब होऊ नये अशा विचाराने मी मोबाईलला पालथा ठेवला. जसं मी मोबाईल बाजूला ठेवून निघालो तशी ती खाली पलंगाच्या खाली उतरली आणि माझ्याकडे येऊ लागली. तसं मी तिला म्हणलो, काय झालं? तशी ती म्हणाली, आता पोझिशन चेंज करू ना.
मग मी म्हणालो, ठीक आहे, तुला कसं पाहिजे आता? ती म्हणाली, ये तर पुढं. मग मी पलंगाच्या जवळ पोहोचलो. तिनं तिचा एक पाय पलंगावर ठेवला आणि एक पाय खाली होता, त्यामुळं तिची फट आता जास्त रुंदावली होती. मग मी माझं हत्यारमध्ये ठेवलं आणि तिचा एक पाय वर करून मी तिला शॉट लावू लागलो. तिला असे मस्त दणके देऊ लागलो. त्या पोझिशनमध्ये सुद्धा तिला खूपच मजा येऊ लागली. असा काही वेळ तिला ठोकल्यानंतर माझं पाणी आता सुटायला आलं होतं. तसं मी तिला म्हणालो, ज्योती, मी तर छत्री आणली नाही किंवा प्रोटेक्शन पण माझ्याकडे नाही, मग आता काय करायचं, माझं पाणी कुठं गाळू? तशी ती मला म्हणाली, तू बिनधास्तपणे आतमध्ये पाणी सोडून टाक, बघू काय होईल ते होईल. मग मी तिला म्हणालो, आपण प्रोटेक्शनची गोळी नंतर खाऊ, मी तुला गोळी आणून देतो, तू गोळी घे, काही होणार नाही. ती म्हणाली, ठीक आहे, चालेल. माझ्या बॉयफ्रेंडनं पण एकदा मला ठोकलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला टॅबलेट दिली होती. तशीच टॅबलेट जर तू मला दिलीस तर आज आणि उद्या तो दोन दिवस मला बिनधास्तपणे ठोकू शकतोस. मित्रांनो, मी ठीक आहे असं म्हणालो आणि तिला मोठ्या जोशमध्ये ठोकू लागलो. तिथून जवळजवळ पाच मिनटं किंवा सहा मिनटं मी तिला ठोकलं असेल. त्यानंतर माझं पाणी आता गळायला निघालं होतं. मग तिनं माझं हत्यार स्वतःच्या हातात धरलं आणि ती त्याला हळूहळू आत बाहेर करू लागली. तिचं पाणी केव्हाच गळून गेलं होतं. ती मला म्हणाली, माझं पाणी दोन वेळेस गळालं, परंतु तू मात्र आत्ता सुटतोयस, तू खूप स्ट्रॉंग आहेस. तेव्हा मी म्हणालो, आता तुझं शरीर खूप छान आहे असं म्हणू नकोस हं, तो डायलॉग खूप जुना झाला आहे, शिळं झाला आहे सर्व काही. मग ती हसू लागली. मग ती मला म्हणाली, मी तुझ्या शरीराची इतक्यांदा स्तुती केली, परंतु तू मात्र माझ्या शरीराबद्दल काही बोलतच नाहीस. तसं मी म्हणालो, अगं वेडे, तुझं गुलाबी रेशमी शरीर मला उपभोगायला मिळतंय हे काही कमी आहे का? आणि तू एकदम माल आहेस माल. आणि मालाची तारीफ काय करायची असते, हिऱ्याला तू हिरा आहेस म्हणून सांगायची काही गरजच नसते ना. मित्रांनो, माझ्या थोड्याशा बोलण्यावर ती खूपच खुश झाली होती. एकदम ती जवळजवळ माझ्यावर फिदा झाली होती. ती मला म्हणाली, तुझं बोलणं आणि तुझं ठोकणं इतकं इतकं भारी आहे की मी त्याला आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. मी माझं लग्न जरी झालं ना तरी तुझ्याकडून ठोकून घेत राहीन. तसं मी हसू लागलो आणि मी तिला म्हणालो, ज्योती, तुला एक बोलू का? ती म्हणाली, हो बोल ना. मग मी म्हणालो, जी पण स्त्री माझ्याखाली झोपते ना त्या प्रत्येक स्त्रीचं वाक्य हेच असतं, कारण माझे दणके एकदम मजबूत असतात. तिचं तिची फट फाटली पाहिजे किंवा फाकली पाहिजे, सुजली पाहिजे, दुखलं पाहिजे, दोन दिवस चालायला नाही आलं पाहिजे, असे रांगडे दणके आपण देतो. त्यावर ती परत एकदा हसू लागली व म्हणाली, हो साहेब, मला समजलं तुमचे दणके द्यायची स्टाईल आणि पद्धत, मला खूप आवडला तुम्ही. मग मी तिला काहीच बोललो नाही. परत एकदा माझी झटापट चालू झाली. मग ती मला म्हणाली, अरे तुझं तर पाणी गळालं ना. मी म्हणालो, हो, आता मी थोडी विश्रांती करणार आहे. तशी ती मला म्हणाली, झोप माझ्या अंगावर. मग तिनं मला स्वतःच्या अंगावर ओढून घेतलं. आम्ही दोघे पण नागडेच तिच्या पलंगावर पडलो होतो. मग काही वेळ पडल्यानंतर मी तिला म्हणालो, काका व काकू उठतील, आता मी घराकडे जातो. तशी ती मला म्हणाली, तू एक काम करतोस का? मी तिला म्हणालो, काय काम करू तू सांग ना. मग ती मला म्हणाली, जर तू झोपेच्या टॅबलेटची व्यवस्था करू शकत असलास तर बघ, आज रात्री मामा मामींना दोघींना पण मी टॅबलेट देते आणि अख्खी रात्र मी तुला चढवून घेणार आहे, जमल ना तुला? मी म्हणालो, हो, का नाही जमणार.
मग ती मोठ्या आनंदाने तयार झाली. मित्रांनो, माझा एक मित्र मेडिकलवाला होता. मी त्याला कॉल केला. काही वेळानंतर मी त्याला कॉल करून त्याला सांग माझी परिस्थिती सांगितली. तसा तो मला म्हणाला, हो माझ्याकडे टॅबलेट आहेत, परंतु माझं नाव तू कुठं घेऊ नकोस, तू बिंदास टॅबलेट घेऊन जा. एक एक टॅबलेट म्हणजे दोन टॅबलेटमध्ये तुझं काम होऊन जाईल. दोन व्यक्तींना दोन टॅबलेट बस होतात. एका टॅबलेटमध्ये अख्खी रात्र माणूस जागी होत नाही. तुम्ही जर साधारणपणे दहा वाजता टॅबलेट दिली तर सकाळी सहा सात वाजताच माणसाला जाग येईल. तसं मी म्हणालो ठीक आहे. मला ओव्हरडोस द्यायचा नव्हता. मग मी तिला म्हणालो, ज्योती, एक काम एक काम झालं आहे, आपल्या टॅबलेटची व्यवस्था झाली आहे, परंतु अख्खी रात्र मी तुझ्यासोबत नाही झोपू शकणार. तशी ती म्हणाली, का? कारण आपण जर रात्री दहा वाजता टॅबलेट दिली तर त्याचा असर सकाळी सहा सात वाजेपर्यंत असेल आणि सहा सात वाजता जर मामा मामी तुझे उठले तर प्रॉब्लेम होईल. मग ती म्हणाली, असं काही नाही, तू पहाटे पाच वाजता उठून जा ना प्लीज, माझ्या विनंतीला तू मान देणार नाहीस का? मी म्हणालो ठीक आहे, आज रात्री मी तुला टॅबलेट देतो. तशी ती म्हणाली, रात्रीच्या बारा वाजता टॅबलेट देऊ नकोस, मला सहा सात वाजेपर्यंत टॅबलेट दे, म्हणजे मी त्यांना कसं द्यायचं ते मी ठरवते. मग मी म्हणालो ठीक आहे, तू तुझी शिस्त लाव, मी माझी शिस्त लावतो. मग तिथून मी माझ्या अंगावर कपडे घातले, ज्योतीचा निरोप घेतला. आज ज्योतीचे मी लाडू पण खाल्ले होते आणि तिची करंजी पण खाल्ली होती. मित्रांनो, दिवाळीचा फराळ खूपच छान झाला होता, मला खूप आवडला. मग त्या रात्री मी ज्योतीच्या मामा मामींना टॅबलेट देऊन काय धमाल केली हे कथेच्या पुढील भागामध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, तुम्ही मला जे प्रेम देत आहेत ते प्रेम खूप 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 आहे. मी तुमच्या प्रेमानं भारावून गेलो आहे. मित्रांनो, आपलं प्रेम असंच कायम राहील अशी मी आपणाकडून अपेक्षा करतो आणि आजची कथा मी इथे थांबवतो. तत्पूर्वी ही कथा थांबवण्याच्या पूर्वी मी आपणास एक विनंती करू इच्छितो. आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथून तर पुढं होणारे पुढं अपलोड होणारे सर्व भाग एकदम प्रीमियम असणार आहेत. ते तुम्हाला कुठेच ऐकायला, वाचायला किंवा बघायला अजिबात मिळणार नाहीत. आणि हो, जर माझे कोणी व्हिडिओ चोरून कॉपी करून आपल्या चॅनलवर टाकत असेल तर त्याचं चॅनल लवकरच बॅन होईल. त्यामुळं ह्या कथा फक्त आपल्या एकमेव रात्रीची नगरी या सत्यकथेच्या चॅनलवरच अपलोड होतील.